नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण चंपाषष्टी निमित्त एकवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर आपण श्री मल्हारी सप्तशती या पाठाचे पारायण कसे करावे, कोणी करावे, कोणते नियम पाळावेत, सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. बघा, श्री मल्हारी सप्तशती पाठ म्हणजे नक्की या ग्रंथात नक्की काय आहे हे आपण सर्वात आधी थोडक्यात जाणून घेऊया. त्यानंतर ह्याचे वाचन कसे करावे, पारायण कसे करावे, हे पारायण करताना कोणते नियम पाळावेत, सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. तर बघा, श्री मल्हारी सप्तशती पाठ हा असा ग्रंथ आहे की आपण जसे नवरात्रात आपली कुलदेवी आई भगवतीची आपण जशी सेवा करतो तशीच आपण श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण करून आपण आपले कुलदैवत श्री खंडेराय यांची आपण ही सेवा करणार आहोत. एकोट एकोट जय मल्हार सदानंदीचा एकोट. तर बघा, आपण यांची सेवा करणार आहोत, तर ती सेवा नक्की कशा स्वरूपात करायची आहे. तर बघा, हा आहे एकमेव ग्रंथ. या ग्रंथाचं जर आपण पारायण केलं ह्या सहा दिवसात षडरात्री, तर आपल्याला जे कोणतं दुःख, अडचणी, संकटे आहे तर त्यातून आपली सुटका होणार आहे. उदाहरणार्थ, एखाद्या घरात एखाद्या मुलाचं आणि वडिलांचं पटत नाही. वडील घरात आले तर मुलगा बाहेर जातो आणि मुलगा आता आला तर वडील बाहेर जातात. यांचे एकमेकांसोबत कसलंही संभाषण होत नसतं. त्यांचे विचार एकदम विरुद्ध असतात, म्हणजे अजिबात दोघांचं एकमेकांसोबत पटत नाही. तर बघा, मग असं जर तुमच्या घरात होत असेल, घरातल्या मोठ्या वयस्कर लोकांचं एकमेकांसोबत घरात पटत नसेल, सतत भांडणे, वादविवाद, कटकटी होत असतील, तर तुम्हाला या श्री मल्हारी सप्तशती पाठाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. आता बघा, आपण जशी आई भगवतीची सेवा करतो नऊ दिवस, तसंच हे षडरात्र आपण मल्हारी सप्तशती म्हणून आपण या ग्रंथाचं पारायण करून आपल्याला करायचं आहे. जशी की कुलदेवीची आपण सेवा करतो तसेच आपले कुलदैवत श्री खंडेराय यांची आपल्याला सेवा करायची आहे. तर हा एक शंकरांचाच अवतार आहे. तर बघा, आपण ह्यांची सेवा नक्की कशी करावी. तर बघा, या पारायणात संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. सुरुवात करताना आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सुरुवात करायची आहे. तर बघा, ह्या पुस्तकात संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर बघा, हे पुस्तक तुम्हाला कुठे मिळेल, तर हे पुस्तक तुमच्या जवळच्या केंद्रात किंवा स्वामींच्या मठात तुम्हाला मिळून जाईल. तर बघा, हे करताना बघा आणखी तुम्हाला वेळ आहे, म्हणजे पुस्तक आणून तुम्ही हे पारायण करू शकता. त्यासाठी मी तुम्हाला आधी सांगत आहे की तुमच्याकडे जर हे पुस्तक नसेल तर तुम्ही आधीच मागवा आणि हे पुस्तक तुम्ही घेऊन या. जवळच्या केंद्रात, मठात तुम्हाला हे पुस्तक नक्की मिळून जाईल. आता बघा, ह्याची किंमत फक्त तेहतीस रुपये आहे. फार काही महाग नाही की शंभर, दोनशे, तीनशे रुपयाला, फक्त तेहतीस रुपये ह्याची किंमत आहे. तर हे पुस्तक तुम्ही मागवा आणि ह्याचे पारायण तुम्ही नक्की करा. पारायणाचे नियम काय आहेत, तर हे पारायण करताना तुम्हाला एका बैठकीतच हे पारायण तुम्हाला पूर्ण करायचे आहे. तर बघा, तुम्ही जर नवीन असाल ना तर तुम्हाला फार काय वेळ लागणार नाही. म्हणजे आता बघा, आम्ही ह्याचं पठण करतो तर अर्थ समजून घेऊन जर ह्याचं पठण करायचं झालं तर सव्वा तासात, एक तासात हे पारायण पूर्ण होऊन जातं. जर तुम्ही नवीन असाल तर दीड तास तुम्हाला लागू शकतो. बघा, आणि वाचन करताना एकदम व्यवस्थित करा, म्हणजे एकदम पटपट उरकायचंय म्हणून किंवा सांगितले म्हणून असं करू नका. आणि ह्याचं याचे फायदे जे आहेत एकदम अगणित आहेत. बघा, तुम्ही हे पारायण केल्यानंतर ना तुम्हाला ह्याचा थोड्या दिवसात अनुभव येणार आहे. घरातले जे काही वादविवाद आहेत, तुमच्या प्रत्येक कामात जर तुम्हाला अडचण येत असतील, तुमच्या घरात शुभ कार्य घडत नसेल, सतत छोटमोठे अपघात होत असतील, तर ही सेवा जी आहे ती आपल्या कुलदेव कुलदैवतांची आहे. आपण जशी आईची सेवा करतो ना तशीच वडिलांची सेवा होते. म्हणजे आपण नवरात्री दुर्गा सप्तशती पाठ करतो, मग ती सेवा आपल्या आई भगवतीची सेवा असते. मग आपल्या वडिलांची सेवा कोण करणार? आपल्यालाच करावं लागणार. शक्यतो हे पारायण घरातील कर्त्या पुरुषांनी करावं. पण बघा, आता नव्वद ते पंच्याण्णव टक्के घरातील पुरुष लोकांना वेळ नसतो, जॉबला असतं, कोण कामाला असतं, तर हे करत नाही. जर तुमच्या घरात मोठा मुलगा असेल तर तुम्ही त्याला सांगू शकता. त्याने जरी नाही केलं तर मग आपण महिला आहोत, आपल्याला तर करणं भागच आहे. बघा, घराच्या कल्याणासाठी प्रत्येक स्त्रियांनी हे मल्हारी सप्तशतीचा पाठ नक्की करायचा आहे. तर आता बघा, ह्याचे नियम काय आहेत, तर मांसाहार कडकडीत बंद, म्हणजे या सहा दिवसात तुमच्या घरात मांसाहार अजिबात करायचा नाही. जर तुम्ही हे मल्हारी सप्तशती पाठ किती करणार आहात, तुम्हाला सहा दिवसात दररोज एक एक जमला अतिशय उत्तम, अकरा, एकवीस, बावीस, म्हणजे तुमच्या हिशोबाने सकाळ संध्याकाळ जरी तुम्ही केला तरीसुद्धा चालेल. पण तुम्हाला वेळ मिळत नसेल तर दररोज एक केला तरीसुद्धा चालेल. आणि तुमच्याकडे काहीच वेळ नाही तर तुम्ही ह्या सहा दिवसात पूर्ण एक पाठ जरी केला ना तरीसुद्धा चालेल. शेवटी काय, तर काहीच न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं, आणि मनापासून केलेली सेवा त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचते. आता बघा, मांसाहार कडकडीत बंद, तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा करत असाल तर तुम्हाला या गोष्टी पाळणे गरजेचे आहे. शक्यतो तुम्ही पाळाच, परंतु जर तुम्ही संकल्प केला असेल, तुमचं एखादं महत्त्वाचं काम गुंतलेलं आहे, तुमच्या अडचणी आहेत, आपण बाहेर सांगू शकत नाही, मग तुम्ही संकल्पयुक्त करा. आता बघा, संकल्प कसा करावा, तर याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तुम्ही तिथे बघू शकता. कोणतीही सेवा संकल्पशिवाय पूर्ण होत नाही. तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा केली तर तुमचे हाती घेतलेल्या कामात तर तुम्हाला यश मिळणार आहे. तुम्ही जी कोणती सेवा करताय त्यात सुद्धा तुम्हाला लवकरच म्हणजे निर्विघ्नपणे ती पार पडणार आहे. आता बघा, नियम मांसाहार बंद, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि काळे वस्त्र परिधान करू नका. आणि दुसऱ्या म्हणजे आपण बाहेर गेल्यानंतर ना जे आपण नाश्ता करतो किंवा पाहुण्यांच्यात गेल्यावर आपण जेवण करतो ते तुम्हाला करायचं नाही. थोडक्यात काय, तर आपण जे बनवलं ते आपणच खायचं आहे, परान्न तुम्हाला घ्यायचं नाही. आणि हे कोण करू शकतं, तर बघा, मुलं, मुली, ताई, दादा, वयस्कर लोकंसुद्धा हे पारायण करू शकतात, कारण ह्याचे खूप खूप फायदे आहेत. बघा, आपल्या घराच्या कल्याणासाठी आणि आपल्या मुलांच्या किंवा आपल्या पतीच्या प्रगतीत वाढ व्हावी, मुलांच्या शिक्षणात यश मिळावं म्हणून आपण हे पारायण करायचं आहे. ह्याचे फायदे जे आहेत ते तुम्ही आत्ता जर केलं तर तुम्हाला थोड्या दिवसातच हळूहळू ह्याचे अनुभव तुम्हाला यायला सुरुवात होतील. तुम्ही जर कधी केलं नसेल तर नक्की करून बघा, ह्याला फार काही वेळ लागत नाही आणि प्रश्न फक्त सहा दिवसाचा आहे. आता बघा, उपवास करायचे का, तर उपवास तुम्ही सकाळी दिवसभर जर उपवास केला आणि संध्याकाळी जेवण केलं तरीसुद्धा चालेल, किंवा तुमच्या शरीराला जर पेलत असेल, तुमची तब्येत ठीक असेल तर तुम्ही पूर्ण सहा दिवस केलं तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्हाला सकाळचं पठण करायचं आहे आणि पठण झाल्यानंतर तुम्हाला जेवण करायचं आहे. बघा आणखी काय राहिलं असेल तर मला तुम्ही कमेंट करून विचारू शकता. पण ह्याचे फायदे अगणित आहे. तुम्ही नक्की हे मल्हारी सप्तशतीचा पाठ करून बघा. ह्याचे फायदे इतके चमत्कारिक फायदे आहेत. आपण जशी आई भगवतीची सेवा करतो तसेच आपण मल्हार सप्तशती पाठ करून आपले कुल कुलदैवतांची सेवा करू शकतो. तर ह्या पुस्तकात बघा मणी आणि मल्ल दोन राक्षस आहेत, तर त्यांना मल्हारी मार्तंड म्हणजे बघा यांनी त्यांचा वध कसा केला आणि कशासाठी केला संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर बघा ऐकायला आणि वाचायला सुद्धा खूप छान वाटतं. असं वाटतं वाचन करायला घेतल्यानंतर हे संपूच नाही असं वाटत असतं आणि खूप छान अनुभव येतात. बघा तुम्ही पहिल्या दिवसापासून ना वाचन करायला सुरुवात केली ना तर तुम्हाला पहिल्या दिवशी काही ना काही ना काहीतरी अनुभव नक्कीच येणार. पण ही जी सेवा तुम्ही करताय ना ती मन लावून करा, तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. बघा हा माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे, तुम्ही नक्की करा. तर केलेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.